आज आपण आपल्या किचनमध्ये पानगी हा प्रकार करणार आहोत. पानगी हा तसा अगदी पारंपरिक पदार्थ आहे, म्हणजे अगदी पूर्वीच्या काळापासून अगदी आहे. कारण पूर्वी काय असायचं, घरात दूध दुभतं भरपूर असायचं आणि नाश्त्याला बा असं पौष्टिक असं काहीतरी, आतासारखं काही सारखं पोहे उपीट वगैरे असलं काही नसायचं फार मोठं. तर मग त्याच्यासाठी मग ही पानगी हा प्रकार एक झटकन होणारा आणि पौष्टिक, दूधही घरात भरपूर असायचं, तांदूळ घरचे असायचे, त्याच्यामुळे मग अशा ह्याच्यात हे पानगी हा प्रकार असायचा बऱ्याच वेळा. तर आता तो मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे हे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, हा अर्धी वाटी गूळ घेतला आहे, तो मी इकडे विरघळून घेतला आहे, हा तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला आहे. त्यानंतर त्याच्यात मी दूध घालणार आहे. हे पीठ दुधात भिजवायचं असतं, म्हणजे ते आणखीन खमंग लागते. खरं निरसं दूध घ्यायचं असतं, म्हणजे ते आणखीन खमंग लागते. चवीप्रमाणे आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत. कुठचाही गोड पदार्थ म्हटला की चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. आणि आता हे आपण आधी पीठ भिजवून घेणार आहोत. हा बघा, मी गूळ चांगला विरघळवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी हे पीठ घालणार आहे. दोन वाट्या पीठ घेतलं आहे आणि हे आता मी पाणी घालून चांगलं पीठ असं एकदम घट्ट नाही, जरा सरसरीत असं पीठ भिजवून घेणार आहे. जसं आपण आंबोळीला वगैरे इतकं पातळ पण नाही, पण असं पीठ मी आता हे तयार करून घेणार आहे. आणि याच्या मी तुम्हाला पानग्या लावून दाखवणार आहे. केळीच्या पानावर आपण हे शिजवणार आहोत तव्यावर, म्हणून याला पानगी असं म्हणतात. तर मी हे छान पीठ आधी हे करून घेते, मिक्स करून. हे असं मी पीठ तयार करून घेतलं आहे, एकदम पातळ नाही, एकदम सुखं नाही. असं सुखं केलं ते मग ते भाकरीसारखं होतं, म्हणून सुखं न करता मी असं पीठ केलं आहे. आता ह्याला खरी तेल तूप लावायची जरूर नसते, पण जरासं मी तूप पानांना लावून घेणार आहे, म्हणजे खमंगपणा पण त्याला चांगला येतो आणि पा पानगी उकडते पण झटकन असं. हे बघा, आता हे पान मी घेतलं आहे, त्याच्यावर हे पीठ घालणार आहे. मी हे असं पसरणार आहे. त्याच्यात वाटलं तर वेलची वगैरे घातली तरी सुद्धा चांगलं लागतं, पण काय खरी जरूर नाही त्याला. हे अतिशय पौष्टिक आणि असं म्हणजे भूक भागणारा प्रकार आहे. नाश्त्याला वगैरे छान लागते हे, तुपाबरोबर लोण्याबरोबर खायची. गोड पदार्थ असल्यामुळे तूप किंवा लोणी असं हे घ्यायचं सारवून. आणि आता त्याच्यावर मी हे दुसरं पान लावणार आहे. याला पण तुपाची जरूर नाही, पण आपलं आहे तूप लावलं असं. आणि आता हे मी असं असं ठेवणार आहे तव्यावर.
तसंच मी हे आणखीन पण सारवून ठेवते, तुम्हाला माहिती होण्यासाठी हे मी दाखवते तुम्हाला करून. आणि अत्यंत सोपं आणि छान, म्हणजे विशेष काही सामान आणायचा प्रश्न नाही आहे, काही नाही, घरातल्या घरात होणारा हा प्रकार आहे. असं अजूनही थोडं पातळ केलं पीठ तरी चालतं, पण आम्ही इतपतच करतो. काही जण तर अगदी घट्ट भाकरीसारखं करूनही थापतात, पण आम्ही जरा असं करतो घावनासारखं. आणि आपण वरून पान चेपलं की ते व्यवस्थित सगळीकडे पीठ लागतं. आता हे वर पान दुसरं लावणार आहे. थोडं वेळ हे झालं आता मी परतते ते. असं उलटून पालटून चांगलं काढायचं म्हणजे, आणि पक्व शिजवायचं, व्यवस्थित शिजवायचं चांगलं. पानं पानं करपेपर्यंत शिजवायचं असतं, म्हणजे आतलं व्यवस्थित शिजतं. म्हणून याला पानात शिजवलेलं म्हणून पानगी असं म्हणतात. अजूनही व्हायला हवंय, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता हे आपलं वरचं पान करपत आलंय आणि ही आपली पानगी अशी छान तयार आहे. हे बघा, तांदूळाची पानगी पचायलाही सोपी असते. दोन्ही बाजून ती व्यवस्थित झाली पाहिजे, अजून त्या बाजून व्हायला हवे, तेव्हा मी अजून जरा वेळ ठेवणार आहे ती. हे बघा, अशी ही आपली पानगी, केळीच्या पानातली पानगी खाण्यासाठी तयार आहे. हा हा हा, किती सुंदर दिसते बघा. आता ही याच ह्याच्यावर मी दुसरी लावणार आहे. ही दुसरी सारवून ठेवलेली आहे, ती दुसरी लावणार आहे. च्या पानातील पानगी खाण्यासाठी तयार आहे. त्याच्याबरोबर लोणी आहे, तूप आहे. हा अत्यंत हेल्दी असा प्रकार आहे आणि पोटभरीचा प्रकार होतो, बाधायचाही काही संबंध येत नाही, त्याच्यामुळे हे अतिशय छान लागतं. हा प्रकार तुम्ही मुद्दाम करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये मला कळवा कसं वाटलं ते. धन्यवाद.